भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्को मुंबई व जिल्हा प्रशासन, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांच्या संयुक्ताने नागरिकांना दैनिक सहाय्यक उपकरण मोफत वाटप. दिनांक आठ व नऊ सप्टेंबर दोन दिवसीय दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांसाठी कृत्रिम हातपाय चेअर वाटपासाठी तपासणी शिबिर घेण्यात आले. सदर शिबिर धुळे शहरातील काकासाहेब बर्वे स्मृती कन्या छात्रालय, गरुडबाग या ठिकाणी पार पडले. तर या प्रसंगी सीओ शेख यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिबिर पार पडले. तर प्रसंगी या ठिकाणी दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रमुख कृष्णा शिरसाट, दिव्यांग विभागाचे अधिकारी पावरा साहेब यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या तपासण्या या ठिकाणी करण्यात आल्या व विविध कृत्रिम हातपाय, व्हीलचेअर या ठिकाणी त्यांना वाटपासाठी तपासणी शिबिर घेण्यात आले.
राष्ट्रीय वयोश्री योजना आहे आणि त्या अंतर्गत जे अ, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विविध स्वरूपाच्या अ, सुविधा देण्याचा अ, कार्यक्रम पूर्ण देशामध्ये अ, आखण्यात आलेला आहे. आणि त्या अंतर्गत अ, जसं अ, केंद्राचा निधी आहे, राज्य शासनाचा निधी आहे, त्याच पद्धतीनं जे सी एस आर फंड आहे, विविध जे कंपन्या आहेत, शासनाच्या असतील किंवा प्रायव्हेट कंपन्या, त्यांनी सी एस आर फंड देऊन अ, या योजनेमध्ये हातभार लावावा अशा प्रकारचं अ, शासनाचं धोरण आहे. आणि त्या अंतर्गत जी जी I C जे हे जे कॉर्पोरेशन आहे, जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन, यांनी अलिम्को ही जी कंपनी आहे, अलिम्को जी आहे ते केंद्र शासनाचा अ, एक उपक्रम आहे. त्या अंतर्गत अ, जे दिव्यांगांसाठी जे ज्या वस्तू आहेत, कृत्रिम अवयव किंवा इतर ज्या काही वस्तू असतात, ते त्या ठिकाणी त्यांचं प्रोडक्शन केलं जातं. तर ह्या जी आय सीनं अलिम्को या कंपनीला अ, पन्नास लाखाचा निधी दिलेला आहे आणि या निधीमधून आपल्या जिल्ह्यातील जे ज्येष्ठ नागरिक आहे आणि ज्यांना विविध स्वरूपाच्या अ, काही वस्तूंची गरज आहे, काही अवयव असतील, कृत्रिम अवयव असतील किंवा इतर काही इयर अ, म्हणजे का कानासाठीचे किंवा इतर ज्या काही वस्तू त्यांना गरज आहे तर ते आपण पुरवठा करणार आहोत आणि त्यासाठी आज आपण हा शिबिर ठेवलेला आहे. आज आणि उद्या दोन दिवस ठेवलेला आहे. जिल्ह्यातील आपण अ, सर्व भागामध्ये यासाठी अ, प्रसार केलेला आहे आणि त्या ठिकाणाहून जे गरजू लोक आहेत, बेनिफिशरीज आहेत, त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आज त्यांचं रजिस्ट्रेशन अ, केलं जात आहे. आपण त्या ठिकाणी बघितलेलं असेल की अ, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने आलेले आहेत. आजही मोठ्या संख्येने आलेले आहे, उद्यासुद्धा मोठ्या संख्येने एक्सपेक्टेड आहे. आणि आमचा प्रयत्न असाच आहे, अ, पूर्ण जिल्हा प्रशासनाचा, अ, नंतर अ, माननीय मंत्री महोदय वगैरे सर्वांचा प्रयत्न हाच आहे की आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक अ, व्यक्तीला, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जी काही गरज असेल अ, ती त्यांना मिळायला पाहिजे. आणि हे हा जो सी एस आर निधी आहे पन्नास लाखाचा, तो आम्ही त्यासाठी अ, वापरणार आहोत. आणि अ, मी आपल्या माध्यमातून सुद्धा अ, जिल्ह्यातील इतरही नागरिकांना विनंती करतो, ज्येष्ठ नागरिकांना, की आपल्यापर्यंत जर अ, ही अ, ही माहिती आलेली नसेल तर कृपया आज आपण यावं किंवा उद्या यावं, परंतु या संधीचा आपण लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.